वडोलगाव येथे बुद्ध जयंतीनिमित्त यशोदा सामाजिक संस्थेच्या वतीने खीर वाटप. वडोलगाव येथे जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधून यशोदा सामाजिक संस्थेच्या वतीने खीर वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त सम्राट अशोकाच्या काळात दीपोत्सव होता, तसेच दीपोत्सव देखावा उभारण्यात आला होता. तसेच या खिरीचा लाभ हजारो लोकांनी घेतला असून वडोल गावात तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती आणि वैशाख पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच या जयंतीप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे भंतेजी धम्मपाल, ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव, रिपाईचे ठाणे प्रदेश सरचिटणीस श्याम शेवाळे, अंबरनाथ एकशे चाळीस विधानसभा क्षेत्र अध्यक्ष संतोष उबाळे, वॉर्ड अध्यक्ष निलेश ढोके, यशोदा सिद्धार्थ जाधव, शीतल जाधव, सेवक जाधव, साहिल जाधव, मिलिंद जाधव, गौतम गायकवाड, नितीन जाधव, रोहित जाधव, प्रिया पांडा यांच्यासह तरुण युवा कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्ना सोनावणे, मी चोवीस तास, Ulhasnagar.
मी सर्व भारतीयांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
आपण
आज तथागत भगवान बुद्धांचा जन्मदिवस, ज्ञानदिवस आणि महानिर्वाण अशा दिवशी सर्व भारतीयांना शांततेचा मार्ग आणि मध्यम मार्ग, की जे प्रश्न सुटत नाहीत ते सुटण्यासाठी तथागतांचा मध्यम मार्ग, अष्टांग मार्ग, पंचशील, त्रिशरण, दसपारमिता याचा जर आपण जीवनामध्ये अवलंब केला तर आपलं जीवन खूप आनंदी, खूप सोयीस्कररित्या जीवन जगलं जातं आणि संपूर्ण देशसुद्धा बुद्धाच्या विचाराने पुढे चालला तर युद्ध नको बुद्ध हवा अशा पद्धतीने या जगामध्ये कुठेच विध्वंस होणार नाही. मी सर्व भारतीयांना, सर्व जगातील जनतेला आर्जव करतो, विनंती करतो की आपण सर्वांनी बुद्धांच्या विचारांनी चाला. बुद्धांच्या जर विचारांनी चाललो आपण तर सतत आनंदी राहतो, सुखी राहतो, हसत राहतो आणि जगाला सुखाचा, दुःखमुक्तीचा मार्ग देऊ शकतो.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आज यांचा दोन हजार पाचशे एकोणसत्तरव्या जयंतीनिमित्त सर्वांना माझ्या वतीने पूर्ण Ulhasnagar व पूर्ण भारताला, विश्वाला बुद्ध जयंतीच्या व वैशाखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे मला असं आवर्जून सांगू असं वाटतं की सम्राट अशोकाच्या काळामध्ये जो दीप उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सा साजरा जल्लोष केला होता, तसाच देखावा आज आमचे मोठे बंधू ॲडव्होकेट किरणदादा जाधव, वडलगाव ग्रामस्थ या ठिकाणी तो सुंदर असा देखावा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. तरी मी दादाचे संपूर्ण वडलगाव ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि पुन्हा एकदा बुद्ध पौर्णिमेच्या, वैशाखी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. आज भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे एकोणसत्तरवी जयंती म्हणजेच बुद्ध पौर्णिमा ही जगात नव्हे तर देशादेशामध्ये साजरी केली जाते. या निमित्तानं वडलगाव रहिवासी संघटनेतर्फे तसेच यथो यशोदा सामाजिक संस्थेतर्फे मी सर्व तमाम भारतीयांना व सर्व नागरिकांना या बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.